बदलापूर येथील शाळेत घडलेली ही घटना आहे. ही शाळा खूप नावाजलेली आहे. या शाळेमध्ये अक्षय नावाचा एक सफाई कामगार होता. तो या शाळेत 1 ऑगस्टपासून कंत्राटी पद्धतीने रुजू झाला होता. या शाळेत मुलींच्या स्वच्छतागृहासाठी महिला सेविका नव्हती. त्यामुळे मुलींच्या स्वच्छतागृहाची स्वच्छता अक्षय करत असे. तसेच तो लहान मुलींना वॉशरूमसाठी सुद्धा तिथपर्यंत नेऊन सोडत असे. त्या शाळेत CCTV कॅमेरेसुद्धा नाहीत. असेच काही दिवस निघून गेले आणि एक दिवस त्या अक्षयच्या मनात विकृती निर्माण झाली आणि त्या दिवशी त्याने स्वच्छतागृहामध्येच 3 ते 4 वर्षाच्या लहान मुलीवर अत्याचार केला. त्याने 2 मुलींवर अत्याचार केले. त्यातील 3.5 वर्षांची मुलगी घरी गेल्यावर आपल्या आईवडिलांना सांगू लागली की माझ्या इथे दुखत आहे. मग तिच्या आईवडिलांनी तिला खोदून विचारायला सुरुवात केली. तेव्हा त्या लहान मुलीने सांगितले की आमच्या शाळेत जे सफाई कामगार आहेत त्यांनी माझ्यासोबत असे केले आहे आणि त्यांनी माझ्या एका मैत्रिणीबरोबर पण असेच केले आहे. हे ऐकून तिच्या आईवडिलांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांना जबर धक्का बसला. त्यांनी मुलीने सांगितल्याप्रमाणे तिच्या मैत्रिणीच्या वडिलांना फोन केला. तेव्हा ते म्हणाले की आमची मुलगी शाळेत जाणार नाही असं म्हणते, ती खूप घाबरलेली आहे. तेव्हा त्या चिमुकलीच्या वडिलांनी त्यांना घडलेला प्रकार सांगितला. दोन्ही मुलींच्या पालकांनी पोलिसात तक्रार केली आणि त्या मुलींची वैद्यकीय तपासणी केल्यानंतर त्यांना कळले की त्यांच्या मुलींवर अत्याचार झाला आहे. ही बातमी कळताच संपूर्ण बदलापूरकर पेटून उठले. ते रस्त्यावर उतरले. पोलिसांनी त्या नराधमाला अटक केली. 3-4 वर्षांच्या नाजूक कळ्या आणि अशा लहान मुलींवर अत्याचार करणाऱ्या नराधमाचा चौरंगा केला पाहिजे, म्हणजे त्याच्याकडे पाहिल्यानंतर पुन्हा कुणीही असे कृत्य करण्यासाठी धजावणार नाही. या कथेच्या माध्यमातून मी तुम्हा सर्व पालकांना एकच सुचवू इच्छिते की आपल्या लहान मुलींना कोणाच्याही भरवशावर सोडून कुठेही बाहेर जाऊ नका. आपल्या मुलांना ज्या शाळेत घातलेलं आहे ती शाळा कशी आहे, तसेच तेथील वातावरण कसं आहे याची माहिती घ्या. आपल्या मुलांच्या सुरक्षिततेसाठी तुम्ही एक जागरूक पालक बना.